एक मुलगा आहे, नाही नाही तो चांगला आहे, तो कधी त्रास नाही. आपली हीच भाषा बऱ्याच लोकांची आहे, त्याचा त्रास नाही, तो चांगला आहे, एकच घर आहे, पण फार आता एक आहे तर राहणार त्यांनी, त्याला माहिती आहे, ते जोडून काढतील. तिला जर नाटक केलं जोडून काढतील, जोडणार आपले लोक गप नाही बसतात. पण एक आश्रम राहतो. पण मला सांगा, तुमचं एक घर त्या शंभर मध्ये राहू द्या, अहो दिवाळीला तुमची हिंमत नाही व्हायची फटाकड्याची लय लावायची. ती वस्तू किती आहे का बरोबर आहे, चुकीचं आहे? फटाकडे बघा, अहो फटाकडे फटाकडेच लांब राहिले. तुम्ही आपण पाडव्याला गुढी उभारतो ना, मग ते गुढी सुद्धा आपले लोक घरात बांधते. असे शंभर घरामध्ये आपले चार घर ते सुद्धा घरात बांधते. ती वस्तू किती आहे. आणि मग पाकिस्तानमध्ये जर असं होत असेल पण आज एवढी मोठी लोकसंख्या असणारा आपला भारत देश की आपल्या देशामध्ये एकदाही आजपर्यंत घडलेलं नाही आणि अशी कुठली एफ I R सुद्धा दाखल नाही की आमच्या हिंदू बांधवांनी कोणाला धर्मांतर करायला लावलं, कोणाला धर्मांतरासाठी घेऊन गेले नाही, असं कदापि घडलं नाही. आणि आज जगामध्ये जर पाहिलं तर आज वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपल्यावरती भारतावरती हल्ले होते. ते भारतातले हल्ले सामान्य करता ते वरचे लोक सक्षम आहेत. त्याची तुम्ही वर्षा काढलं, त्याचा इथं पुढे त्याचे चार लोक मारले ना, आपल्या इथं आनंद उत्सव साजरा नाही केला, हरकत नाही. आपण फक्त आत राहतो, नीट राहा. आपण जे लोक आहेत जागरूक राहा. आपण काय फार त्याच्या कुठेतरी कोणाचं तिथं जे आपल्या विचाराचे नाही त्याचं उत्तर घेण्याचं काम करू नका. आम्ही पाहतो रोज, आम्ही जर कोणाचं काही दादागिरी करत असेल, अतिरेक करत असेल तर आपल्याकडे काही लोक येतात, ते तसा नाहीये. आता ह्याच्याकडे काय कोणी गव्हर्नमेंटने सर्टिफिकेट द्यायची परवानगी दिली का, असं आहे का नाही, असे आम्हाला प्रश्न पडला. फार आपल्यातलेच लोक यांना कुठेतरी आज मार्गदर्शनाची आवश्यकता आहे आणि त्या मार्गदर्शनापर्यंत आपल्याला सर्वांना त्या पद्धतीने काम करण्याची या समाजामध्ये आवश्यक. म्हणून हा फक्त मोर्चा काढला, विचार मांडला इथपर्यंत सीमित ठेवायचा. तर आपण सर्वांना मनामध्ये एक निश्चय केला पाहिजे आणि त्या निश्चयाप्रमाणे आज कुठेतरी आपल्याला प्रत्येक व्यक्तीला काम करण्याची देखील आवश्यक. आपण ज्या ज्या परिसरामध्ये राहतो तिथं आपण प्रत्येकाने त्याच्यावरती काम केलं पाहिजे आणि त्या काम करून कोण आपल्याकडं कुठं बाहेर गावचं कोण येतोय का याच्यावरती देखील आपण बारकाईने लक्ष ठेवलं गेलं पाहिजे. आणि मग या सगळ्या विषयाकरता आज आपल्या जिल्ह्यामध्ये, विशेषतः आपल्या ahilyanagar शहरामध्ये काही आले असतील, पडळकर साहेब आले असतील, दोघंही मान्यवर या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्याकरता आलेले आहेत. आणि आता अनेक विषय आहेत, शहरामधले असतील, जिल्ह्यामधले असतील, त्याच्यावरती फार वेळ आपल्याला घेणार नाही. त्यामुळे आपण याच पद्धतीनं पुढच्या कार्य कार्यकाळामध्ये आपण कार्य करत राहू.